थोडी पुनवेचा. बंद करा माझे लावण्यात रंग.
It's easiest way
कोण कोण आहे वरती कमेंट करा. साई साई सारगर, पंकज लांडे, हाय साई दादा, पंकज दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा दादा. कुठून आहे लाईव्ह, कुठून बघताय? लाईक पण केले, thank you thank you Sai दादा लाईकसाठी thank you. कुठून आहे लाईक, लाईव्ह कुठून बघताय? जेवण वगैरे झालं का? कुठे राहता? मी मुंबईमध्ये राहते आणि वहिनी नका म्हणू, ताई म्हणा दादा. मी अकोला. अच्छा, अकोल्यामध्ये राहता का? बरं बरं. तुम्ही मला असं वाटतं मागं पण आलेले आहे पंकज दादा लाईव्हला. त्याने मिटविला भेदभाव म्हणून जगतोय सुखा. हा, सांगलीकर पण राहतो अंधेरी मुंबई. केस ओले आहेत का? हो का बरं? का हो दादा? म्हाताऱ्याच्या झोपडीची सांगा त्यांना व्यवस्थित. तातेभाऊ दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काय सांगायचं त्यांना माहिती आहे का? असल्या लोकांना काय सांगायचंय सांगा. तातेभाऊ दादा नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
कसे आहे ताते भाऊ दादा? Thank you thank you लाईकसाठी thank you ताते भाऊ दादा. ताते भाऊ दादा काय चाललंय, कसे आहात? तुम्हाला माझ्याकडून नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा दादा माझ्याकडून नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि वहिनींना सुद्धा माझ्याकडून. ठीक आहे, बरं बरं बरं. चॅनल वगैरे कसं काय चालू आहे? विठ्ठल मुंडे, विठ्ठल दादा तुम्ही आल्या आल्या तुम्ही ओळखताय का मला? मुंडे. विद्या दीदी जय भीम, गुड आफ्टरनून. जेवण झालं का? जय भीम, गुड आफ्टरनून, welcome Khan दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि हो, जेवण झालं तुमचं? जेवण झालं का? कसे आहे खान दादा? आज वेळ मिळाला खान दादांना लाईव्हला, येतच नाहीत लाईव्हला बिलकुल. मी पण घेत नाही. आज आलो बघा लाईव्हला. हो हो, आज आले लाईव्हला. चंद्र सूर्य दुसरीकडनंच उगवले असतील, आज तुम्ही आले लाईव्हला. तर चंद्र सूर्य आज उगवले नसतील, आज तुम्हीच उगवले. माझं पण झालं. हो का, बरोबर. आज नाही गेले कामावर का? कामावरून आज लाईव्ह बघताय. चॅनल खूप चालू आहे छान, तुम्ही येत नाही लाईव्हला. तातेभाऊ दादा मीच लाईव्ह पण घेत नाही माझी. मा माझं कसं आता कामाचं जास्त आहे ना तातेभाऊ दादा, त्यामुळे माझ्या पण याच्यावरती लाईव्ह नाही आहे. अहो लाईव्ह नाही आलो तरी बघतो मी रात्री. हो हो हो, बघताय, कमेंट वगैरे असतात ना दादा, मला माहिती आहे. आज नाही सुट्टी आहे का? पुण्यामध्ये पण सुट्टी आहे? हो ना, आज सगळी आहे म्हणजे कुठं कुठं सुट्टी आहे. मुंबईमध्ये तर जाहीरच झाली सुट्टी, पण बाकी ठिकाणी माहीत नाही.
जेवण झाले का? सुट्टी आहे की काय? तात्या भाऊ दादा माय मीच लाईव्ह वगैरे घेत नाहीये माहिती आहे का, टाइमच नाही मिळत हो दादा. आणि लाईव्हला फिरायचं म्हणलं तर तर बिलकुलच नाही. सुट्टी नाही, गेलो नाही, आज जुम्मा होता त्यामुळे. हो का, अच्छा अच्छा, बरं बरं. मुलं कुठे आहे? मुलं आहे आहे इथंच आहे दादा, मुलांना पण सुट्टी आहे. दाजी गेले कामाला. हो दाजी कामाला गेले दादा. बाकी काय म्हणताय मग? तुमचा टायमिंग लेट आहे ना, सकाळी लवकर आणि रात्री लेट येत आहे ना बहुतेक. तुम्ही सांगत होते ना मागच्या वेळेस. आणि मी कसं चारला लाईव्ह चालू करते, करायची असेल तर. सर्वांची तब्येत कशी आहे? एकदम मस्त, फर्स्ट क्लास. दाजीचीच तब्येत रात्री हे झाली होती खराब. म्हणजे दाजींचा आहे ना रात्रीपासून पोटात दुखते, काय माहिती काय झालं. आता गोळ्या घेतल्यात दाजींनी, वाटते म्हणले बरं. सकाळी बोलले मी जाऊ नका, पण तिथं थांबायला कोणी नव्हतं ना. आणि दाजींचा ड्युटी लावलेली आहे दोन आठवडे, त्यामुळे दाजींना जावं लागलं. हो ना, सकाळी अकरा नऊला घरी येतो. हो का, बरं बरं बरं. सकाळी अकरा आणि रात्री नऊ. बाळू दादा रामकृष्ण हरी. बाळू दादा मी मुंबईवरून आहे, तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? आता कशी आहे मग तब्येत? आता बरी आहे. मग अशी फोन केला होता तर बोलले की आराम पडला मला, होईल ठीक. हो हो, गोळ्या घेतल्यात, दोन गोळ्या घेतल्यात दाजीनी. पहिले घरून एक गोळी घेऊन गेले आणि परत तिथं गेल्यानंतर परत एक गोळी घेतली. पडेल आराम. काय माहिती का दुखत होतं पोटात. माझं नाव दर्शन दादा विद्या आहे. तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला नक्की लाईक करा. मग आई तुळजा भवानी तुळजापूर तालुक्यातील बघतोय. अच्छा अच्छा, हो का, बरं बरं. मग खानदादा बाकी काय म्हणताय? पाऊस वगैरे आहे पुण्यात? दरची तब्येत, हो दरची तब्येत पण छान आहे दादा. चांगली आहे चांगली आहे, दरची पण तब्येत चांगली आहे. आता बस सोमवारपासून त्याला स्कूलला पाठवते. आता अजून प- पाठवलं नव्हतं आतापर्यंत, आता सोमवारपासून पाठवायचं आहे त्याला स्कूलला. पाऊस नाहीये. हो का? तुमचा जिल्हा कोणता आहे? ठाणे. ठाणे आहे ठाणे. मॅडम कुठून आहात? अण्णा दादा मी मुंबईमधून आहे. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? लाईव्हला लाईक करा सर्वांनी. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नेहाताई नाही आली का? नाही, नेहाताई नाही आल्या. काल असं चालू होतं, नेहाताई बोलले की नेहाचे भाऊ पण आले होते लाईव्हला. नेहाचे भाऊ, मी म्हणलं अजून कोण नेहाताई आहेत का? तर बोलले नाही हो, मीच, माझे भाऊ, आपले दोघींचे भाऊ आणि सख्खे भाऊ. मग ओळखा कोण? आता ओळखा कोण तर तुम्हाला तर माहिती आहे ना मग भाऊ म्हणल्यानंतर. काल नेहाताई माझ्याबद्दल बोलत होते, त्यांचा भाऊ मीच आहे. हो का? तुम्ही गेले होते का त्यांच्या लाईव्ह वरती? नव्हतो आलो, आलो असतो तर बोललो असतो मी. हा ना. नाही, त्यांच्या लाईव्हला गेले होते का मग? ओळखा म्हणले कोण आहे, ओळखा तर मग मी ओळखणार ना. तुम्ही ओळखलं होतं की खान दादा, हा ना. मग नेहाताई तेच बोलत होत्या. बरोबर ओळखलं की नाही पण? हो, लाईव्ह वर जातो त्यांच्या. हो का? बरं बरं, येतील येतील नेहाताई, नोटिफिकेशन वगैरे गेलं ना की येतील. नेहाताई या लवकर. बघा कोण आलं लाईव्हला. नेहाताईचा विद्यादिदीचा मीच भाऊ आहे. हा मग आणखी कोण असणार? त्यांना वाटलं मी सीसी मध्ये आहे. हो. नाही, नंतर नेहाताईची लाईव्ह कधी कधी रात्री पण असते दादा, दोन अडीच वाजता, माहितीये का? हा, नेहाताई तेच म्हणत होते की रात्री दोन अडीच वाजता नेहाताईचे भाऊ आले होते, पण लाईक नाही केलं, असं होतं ते. आता मला लक्षात आलं, बरोबर आहे. दोन अडीच वाजता जायचं म्हणल्यानंतर कोण जाणार तर तुम्हीच. हा, काल मी नव्हतो, आज ते नाही येत. हो, येतील येतील. हो, मला माहीत आहे. हो हो हो. आणि दोन अडीच वाजता फक्त तुम्हीच जाऊ शकता, दुसरं कोणी जाऊ शकत नाही. काय बोलले माहितीये का ताई? आले पण लाईक नाही केलं. मग मी बरोबर ओळखलं पण. <laughs> आले पण लाईक. नेहाताई बोलले ना, अहो लाईक कसं करणार, लाईव्ह फक्त चालू होती, बोलत नव्हते ते. मग बोलत नसल्यावर लाईक नाही करायचं?
अहो आहे की तुम्ही हुशार मग. <laughs> कोमलताई हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कोमलताई कुठून आहे? कोमल इन सार्वे ब्लॉग, कशा आहात? हो हो ताई, ओळखलं ओळखलं. मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? स्वागत आहे ताई लाईव्ह मध्ये. जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय. राहुल जाधव दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नारळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी पण मस्त ताई. हो का, बरं बरं. जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं ताई, तुमचं झालं का? कोमलताई काय चाललंय? संगी संगीता ताईची लाईव्ह असती बघा रात्री बारा वाजता. बापरे, रात्री बारा वाजता? बारा काय, आम्ही अकरा पर्यंत लय मुश्किल मोबाईल हातात. झोप कधी लागते ना कळतच नाही दादा. ताई चॅनल दिस काय दिसते तू छान दिसते. Okay okay, thank you thank you कोमलताई, thank you. मला वाटलं असंच आहे, चॅनल दिसत नाही तुझं. Thank you ताई. आज सुट्टी आहे ना हो ताई, त्याच्यामुळं जरा सुट्टीचा ग्लो. नाहीतर का तिकडनं आल्यानंतर एकदम दमल्यासारखं होतं माहिती आहे का, म्हणून तर मी लाईव्ह वगैरे घेत नाही. हो, मी पण तेच बोलणार होतो, पण विसरलो की विद्याताई आज एक नंबर दिसत आहे. हा का, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, विसरले तर विसरले. नामदेव दादा नमस्ते, welcome, स्वागत आहे नामदेव दादा लाईव्ह मध्ये. नामदेव दादा जेवण झाले का? कोमलताई जेवण झालं का तुमचं? Thank you Khan दादा विसरल्याबद्दल. <laughs> विसरले ना तुम्ही. Thank you Namdev दादा लाईकसाठी. नेहाताई लवकर लवकर या. आज लुक चेंज वाटतोय तुमचा. आज घरी आहे ना ते दादा म्हणून आज, कारण की आताच बाहेर पण जाऊन आले मी, माहिती आहे का? बाहेर जाऊन आले, खिचडी खाल्ली आणि म्हणलं चला आता मग लाईव्ह घेऊ थोडा वेळ, नंतर मग थोडा आराम. आज काय स्पेशल आहे का? नाही स्पेशल नाही, आज सुट्टी आहे. आज सुट्टी आहे बाबा, हेच आमच्यासाठी स्पेशल आहे.
सुट्टी म्हणजे खूप मोठा दिवस. दोन महिने झाले दादा, मधी सुट्टीच नाही आली रविवार सोडला तर, माहितीय का? रविवार फक्त रविवारी, आणि रविवार तो कसा जातो आणि कसा येतो ना, म्हणजे कसा निघतो. आम्ही उठतोच उशिरा, पण तो रविवार ना लगेच जातो. रात्रीचे दहा न अकरा लगेच वाजतात रविवारी. उलट रविवारी झोपायला उशीर होते. दहा दहा अकरा अकरा वाजता जेवायला, माहितीय का? बाकी रुटीनच्या दिवसाला तरी आम्ही लवकर जेव जेवतो. मग काय, सुट्टी असल्यावरच तुम्ही सुंदर दिसता का काय? हो, सुट्टी असल्यावरच. एरवी माहितीय का दादा, खूप दमून येते ना तिकडनं आल्यानंतर, नाही मूड होत आवरायचा, बिलकुलच नाही. मग तसंच हे करायचं. एक तर फिरून फिरून नको झालेलं असते. <laughs> हो, बरोबर आहे. हो ना. कोमलताई कुठं गेल्या हो? नामदेव दादा, जेवण झाले का? नामदेव दादा, दाजी ऑफिसला गेलेले आहेत. कोण कोण आहे वरती? त्यांना मिटविला भेदभाव म्हणून जगतोय सुखात. काय बनवलं होतं आज? आज का खिचडी. उपवास आहे का आज तुमचा? हो, शुक्रवार. खिचडी बनवली होती खिचडी, आणि पोरांसाठी बनवले होते पोहे. त्यांच्या आवडीचे पोहे खान दादा. पोरांनी पोहे खाल्ले आणि आता खिचडी खाल्ली दर्शन. काय करताय? मेहंदी काढताय का? हो मग मेहंदी काढते, घरी आहे. उद्या रक्षाबंधन आहे ना, म्हणून. बाय चान्स उद्या आम्हाला जावं लागेल माहिती आहे कामावर. अजून म्हणजे सुट्टीचं फिक्स नाही झालं ना. पोहे कुठल्या कलरचे? लाल का? नाही नाही, लाल नाही, लाल नाही, येल्लो कलरचेच पोहे होते, पण त्याच्यामध्ये साखर टाकलेला. पोरांना आहे ना, अ, ह्यांना म्हणजे नाही का असं साखर वगैरे टाकून पोहे केले ना, त्यांना खूप आवडतात. म्हणजे असं मी माझ्या माझ्या पद्धतीने बनवते ते, पण छान होतात थोडी साखर वगैरे टाकली ना की. मग त्यांना ते तसे पोहे खूप आवडतात, पोटभर खातात दोघं पण.
ॲडव्हान्समध्ये हॅपी रक्षाबंधन दीदी. मी म्हणलं ॲडव्हान्समध्ये नाही द्यायचं, उद्याच द्यायची. Thank you so much. तुम्हाला सुद्धा ॲडव्हान्समध्ये मग रक्षाबंधनच्या खूप खूप शुभे शुभेच्छा दादा. मग पोहे गोड होते का? नाही, थोडेसे. हॉटेलमध्ये कसे मिळतात पोहे, हॉटेलमधले पोहे बनवले होते मी. म्हणजे पोरं तरी बोलतात असे की मम्मी बाहेर जसे पोहे मिळतात ना तसेच पोहे बनवतेस तू असे. गोड पोहे बनवले तर मग त्याच्यामध्ये पाक टाकावा लागेल, खूप गोड होतात ते. नॉर्मल मस्त, म्हणजे असे वाटत पण नाही त्याच्यामध्ये साखर टाकलेलं आहे, पण चवीला एकदम सुंदर लागतात, मऊ, थोडे तेलकट असे पोहे बनवते. म्हाताऱ्याच्या
काय ग?
काय ग?
हम्म.
हा,
हम्म. हम्म.
कोण कोण आहे वरती कमेंट करा. व्ह्यूज कुठे गेले आज माझे? आज मी टायटल चेंज केलं म्हणून. टायटल चेंज केलं की व्ह्यूज जातात. हा, टायटल आणि टायमिंग पण. टायमिंग चारचा ठेवत आहे ना, चार वाजता घेतले की छान व्ह्यूज येतात. मंद धुंद ही गुलाबी हवा. मग बाकी काय म्हणताय दादा?
सांबारवाला थोडा.
हा, नेट गेलं होय.
हम्म.
नेट.